Local crime branch आणि पुणे ग्रामीण पोलिसांनी विद्युत रोहित्र चोरणाऱ्या टोळीला बेड्या ठोकल्या असून टोळीकडून तब्बल अठ्ठेचाळीस गुन्ह्यांचा छडा लावण्यातही यश आले आहे. या टोळीकडून पाचशे किलो वजनाच्या तांब्याच्या पट्ट्या, गुन्ह्यात वापरलेली वाहने असा एकूण चौदा लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती झंझावात न्यूजच्या हाती आली आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर, दौंड विभागात रोहित्र चोरी जाण्याचे प्रमाण वाढले होते. त्या अनुषंगाने गुन्हे दाखल झाले होते. विद्युत रोहित्र चोरी गेल्याने शेती पिकांचा पाणीपुरवठा बंद झाला होता. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असे. त्याचप्रमाणे परिसरात अंधार होत असल्याने इतर चोऱ्यांची शक्यता निर्माण होत असे. पोलिसांनी अटक केलेली टोळी दुर्गम भागात रोहित्र चोरीत असल्याने पोलिसांना प्रथमदर्शनी साक्षीदार तांत्रिक माहिती मिळवणे कठीण जात असल्याने तपासात अडचणी निर्माण होत असे. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी गुन्ह्याचा आढावा घेऊन पुणे ग्रामीण आणि स्थानिक गुन्हे शाखेला योग्य सूचना दिल्या. शिरूर पोलिसांनी घटनास्थळापासून येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यांवर सीसीटीव्ही फुटेज तपासले, तर लोकल क्राईम ब्रँचने रेकॉर्डवरील गुन्हेगारांचे रेकॉर्ड तपासून त्यांच्या हालचालींवर बारीक लक्ष केंद्रित केले. हालचालींवर नजर ठेवली आणि संशयित गुन्हेगारांना ताब्यात घेण्यासाठी तीन वेगवेगळी पोलीस पथके तयार केली. त्यात विशाल खंडू पवार, वय पंचवीस वर्ष, धंदा जे सी बी चालक, राहणार तालुका पारनेर. प्रदीप राजेंद्र शिंदे, वय सव्वीस, धंदा ड्रायव्हर. ओमकार अजित घोडेकर, वय एकोणीस, धंदा ड्रायव्हर. आदेश सयाजी भुजबळ, वय एकोणीस, धंदा शेती. हर्षल राजेंद्र शिंदे, वय चोवीस, धंदा शेती, चौघे राहणार साकूर, तालुका संगमनेर. दीपक पांडुरंग सांगळे, वय सत्तावीस, धंदा भंगार विक्री, बोलगाव फाटा, नागापूर, जिल्हा अहमदनगर. श्रीकांत शिवाजी जाधव, वय बावीस वर्ष, धंदा मासेमारी. सोनू विकास धुळे, वय अठरा वर्ष, धंदा मजुरी आणि करण नाना माळी, वय एकोणीस, धंदा शेती, तिघेही राहणार शिरूर, जिल्हा पुणे. या टोळीला बेड्या ठोकल्या आहेत. आरोपींनी चोरी करण्यासाठी पिकअप, चारचाकी आणि दुचाकी वाहनांचा वापर केला असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या टोळीकडून चोरीत वापरलेली वाहने, पाचशे किलो तांब्याच्या पट्ट्या असा एकूण चौदा लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. सदरची कामगिरी लोकल क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर आणि पुणे ग्रामीण पोलिसांनी संयुक्तरित्या केली असल्याची माहिती मिळाली आहे. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.
महिन्यांपासनं आपल्या जिल्ह्यामध्ये खास करून शिरूर, रांजणगाव त्या भागामध्ये, त्यासोबतच यवत, खेड, जेजुरी, दौंड ह्या सगळ्याच भागांमध्ये ट्रान्सफॉर्मर किंवा डीपी चोरी ती फोडणे, त्याच्यातला तांबा जो आहे तो बाहेर काढणे किंवा फोडून ते विकणे असे सगळे प्रकार होत होते. ह्यामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस गुन्हे जिल्ह्यातल्या विविध ठिकाणांवर दाखल होते आणि मला अत्यंत आनंद होतोय हे सांगताना की हे अठ्ठेचाळीस गुन्हे आमच्या टीमनी डिटेक्ट केले आणि त्यामध्ये जे डीपी चोरी करणारी जी गँग आहे त्यामधले नऊ आरोपी हे मालासहित आम्ही अटक केले. त्यामध्ये दोन आरोपी जे आहेत ते रेकॉर्डवरचे सराईत असे गुन्हेगार आहेत. त्या संदर्भातले डिटेल्स हे आपल्याला प्रेस नोट मध्ये देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये एकूण अठ्ठेचाळीस गुन्ह्यांमध्ये शिरूर पोलीस स्टेशनमध्ये एकोणीस, शिक्रापूरमध्ये दहा, रांजणगावमध्ये पाच, यवतमध्ये अकरा, खेड राजगुरुनगरमध्ये एक, जेजुरीमध्ये एक आणि दौंडमध्ये एक असे एकूण अठ्ठेचाळीस गुन्हे ह्या निमित्ताने डिटेक्ट झाले. यामध्ये जवळपास चौदा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हा आम्ही हस्तगत केलेला आहे आणि त्यात मोटरसायकल आहे, पिकअप गाडी आहे. त्या व्यतिरिक्त जो जो कॉपरच्या कॉइल्स, वायर्स आणि इतर मुद्देमाल जो त्या ट्रान्सफॉर्मरमध्ये वापरण्यात येत होता तो सगळा सगळा सुद्धा रिकव्हर केलेला आहे. ह्यामध्ये अजून तपास सुरू आहे आणि आमची अशी अपेक्षा आहे की अजूनही ह्याच्यामध्ये अजून रिकव्हरी होईल. आपले काही प्रश्न असतील तर ते आपण विचारू शकतो.
ते कधीपासून कधीपासूनचे गुन्हे आहेत?
हे जानेवारी महिन्यापासूनचे गुन्हे आहेत हे. आणि जसं जसं ह्या उन्हाळा वाढत होता तसे तसे ह्या गुन्ह्यांमध्ये पण वाढ होत होती. म्हणजे मध्यंतरी असं झालं की तीन चार दिवस सलग शिरूर भागामध्ये अशा प्रकारच्या डीपी किंवा ट्रान्सफॉर्मर फोडण्यात आल्या होत्या. त्यामध्ये इव्हन एम एस सी बी पण फार चांगलं सहकार्य केलंय. आणि काही काही केसेसमध्ये तर आज एम एस सी बी ने ते ट्रान्सफॉर्मर बसवलं आणि लगेच संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशीच त्याच्या ते फोडलं किंवा त्या चोरीची घटना घडली होती, असं सगळं झालं होतं. तो थोडंसं चॅलेंजिंग होतं, परंतु आम्ही त्याच्यावर व्यवस्थित वर्कआउट करून ते जे त्याच्यामध्ये जे सहभागी आरोपी होते ते सगळे अरेस्ट केलेले आहेत.
चोरून हे नेमकं काय करायचं, कुठे विकायचंय?
ते चोरून ग्रे मार्केटमध्येच विकले जातात मोस्टली. त्याच्यातला जो कॉपर आहे त्याची किंमत प्रचंड आहे आणि आणि तो इझिली हे जे आहे, हे जे ट्रान्सफॉर्मर्स आहेत, डीपीज आहेत, ह्या बऱ्याचशा शेतात आणि इंटेरियर मध्ये लावलेल्या असतात आणि त्यातनं ते चोरायचं आणि एका चोरीमधनं बराच माल म्हणजे बरेच पैसे ह्यांना ओपन मार्केटमध्ये ते वितळून मिळू शकतात आणि ते घेणारे व्यापारी पण आहेत. ह्यामध्ये एक जो माल खरेदी करणारा व्यापारी आहे त्याला सुद्धा आम्ही अरेस्ट केलेला आहे.
ही टोळी कुठली नेमकी काय राजस्थानात फक्त पुण्यात का?
त्यांना काय कस
नाही, ही जी टोळी आहे ही ह्या टोळीमधले जे मेंबर्स आहेत हे मोस्टली शेजारचा जो जिल्हा आहे अहमदनगर आणि पुणे ह्या दोन्ही जिल्ह्यात म्हणजे शिरूर, पारनेर, संगमनेर ह्या भागातले राहणारे हे ह्या टोळीतले सदस्य आहेत. आणि ही आमच्या भागात तर ऑपरेट करत होती, परंतु आता हे डिटेक्शन झाल्यानंतर म्हणजे गेल्या अनेक दिवसांमध्ये जेव्हापासून आम्ही हे काम करत होतो आणि हे डिटेक्शन झाल्यानंतर मला अशी आशा आहे की पुढे तरी ह्या अशा चोरीच्या घटना घडणार नाही.
तर यांची पार्श्वभूमी काय आहे का आणि हे फक्त ट्रान्सफॉर्मर चोरी करायचे का अन्य काही वस्तू पण त्यांनी चोरी केलेल्या होत्या याआधी?
नाही, सध्या तरी जे आहे त्याच्यातले जे दोन आरोपी आहेत, मी जे त्याच्यामधला जो विशाल खंडू पवार आणि प्रदीप प्रदीप राजेंद्र शिंदे यांच्यावर मालमत्ता चोरीचे अनेक गुन्हे आहेत. त्यामध्ये पहिल्या आरोपीवर जवळपास अकरा गुन्हे दाखल आहेत अहमदनगर आणि पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये. त्यासोबतच हा प्रदीप राजेंद्र शिंदे ह्याच्यावर तीन गुन्हे दाखल आहेत. तो यांची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे आणि नेमके आधी काय मालमत्ता चोरीच्या गुन्ह्यांमध्ये होते ते सुद्धा बघायला पाहिजे.
अ, यांची काय तुम्हाला टीप नेमकी मिळाली होती? ते सगळे एकत्र कुठे आले होते आणि कसं त्यांना पकडण्यात आले?
नाही, याच्यावर आमची क्राईम ब्रांचची लोकल क्राईम ब्रांचची टीम जवळपास महिन्याभरापासून काम करत होते आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही गुप्त बातमीदारामार्फत आणि काही आमच्या लोकांनी जे तांत्रिक विश्लेषण केलं आहे त्यातनं आम्ही ही गँग जी आहे ती ओपन करू शकतो.
ओके.
ओके.
येस.